हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींनो, आपलं जेवण बी झालं आणि सगळंच झालं काम. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा आता. सगळं काम झालंय आपलं. कामावनं बी आलो एक दुटी करून. एकच दुटी बाद झाले आपल्याला, डबल दुटी नको. तर कसं आहे भावा बहिणींनो, काल झाला खाडा आपला आंघोळीचा. तर आपली एक बहीण कोण आहे कोणा ठाव, त्यांना लय वाईट वाटतंय. माझ्या आंघोळीचा खडा झाला की त्यांना लय वाईट वाटतं. पण किती दाताच्या घुगऱ्या झाल्या माझ्या. दाताच्या घुगऱ्या होऊन कन्यासुद्धा झाल्या. आणि माझा बी जीव उमाशा गामाशा झालता. तरी आवे काय आपल्याला पाणी आणून द्यायना आंघोळीला भावा बहिणींनो. लय त्रास त्रास करून घ्यायला लागतो. एक एक काम सांगायचं म्हणलं तर, एक काम सांगायचं म्हणलं तरी लय इनवाय लागतं भावा बहिणींनो. मग काल तशीच बसली मी बिगर आंघोळीची. तर आपली कुठली बहीण आहे का काय आहे, भाऊ कशाला काय म्हणतात, पण त्यांना लय त्रास होतो. आता झाला खडा एक माझा आंघोळीचा. मस्त उकडत होतं, जीव उमाशा गामाशा होत होता, पण झाला खडा. आता त्याला काय करायचं? बसली मी पण गप. त्या ताटेवाल्यानं मला पाणी नाही आणून दिलं, मग केली असती चांगली भारी आंघोळ. तर आज बाय मी कुणाचंच नाही ऐकलं. तर म्हणतात ना, स्वतःचं धड झिजल्याशिवाय, स्वतःचा हातपाय चालल्याशिवाय कुठली गोष्ट व्यवस्थित नसते आणि हे नसतं. तर काय केलं भावा बहिणीनं, पहिलं पाणी आणलं, मांदाळ पाणी आणलंय म्या धुणं बी धुयाला आणि म्हणलं आंघोळीला बी. तर आंघोळीत कराय तर आता मी एक तासच बसली होती आंघोळ करत. दोन शॅम्पूच्या पुड्या नेलत्या, हे नेलत्या, चांगलं मस्त पाकी हातपाय घासून आंघोळ केली भावा बहिणींनो. तेव्हा मला पण भारी वाटायला लागलं. काल मला लईच कसतरी होत होतं, जडजडच वाटत होतं. तर माणूस चांगलं सोय असल्या स्वच्छ कना कना माणसांनी कामं केली आपल्या हाताखाली, हे म्हणजे भावा बहिणीनं सगळं व्यवस्थित असतं की. पण आता आम्हाला किती टेन्शन आहे आणि आम्हाला किती इनवाय लागतंय काय आता भावा बहिणींना माहीत आहे का आपले? कायच नाही. नुसतं आपलं बोलायचं, नावं ठेवायची. तर ठेवा नका ठेवली तरी नावं. आता आपले हाय मजबुरी, आपल्याला व्हायना जायना, आता काय करायचं?
तर कसं आहे भावा बहिणींनो, काय नसलं असलं तर आपलं लेकींला सांगायचं. आणि लेक तर तुम्हाला माहितीच आहेत कसं आहे तर ती. आणि तुम्ही काय म्हणताय, लेक काय बारका आहे का, जायचं लेकांना सोडून. बारक्या लेकरावाने समजावायला लागतंय लेकांना. भावा बहिणींनो, कुठवर डोकं चालवू मी आता? हो का, पूनम आपली आलती, मी फोन केलता तेव्हा आलती. तर म्हणलं, पूनम, मला पीस घेऊन ये ग जम्परचं. म्हणलं, तुला जरी वेळ नाही भेटला शिवाय तरी मला घेऊन ये पीस. म्हणलं, मी टाकीन येतं शिवायला. माझं जम्पर बी म्हणलं तो दिल्यालं लय डिलं डिलं व्हायला लागल्या, तर म्हणलं फाटायला लागल्या. तर भावा बहिणीनं, ह्या का पूनमने मला पीस घेऊन आली ह्या का. तर ती बी शिवाय टाकाय जायला वेळ भेटाना आपल्याला. हो का, तिनं पीस आणल्यात मला, पीस बी आणल्यात भावा बहिणीनं. आणि हा का परकर बी आणलं तिनं मला. हा का परकर, म्हणलं मला पिसन परकर घेऊन ये, तर ह्या का घेऊन आले. मग भावा बहिणीनं, काय आपल्याला नसल असल तर आपण लेकींना सांगतो या, लेकी बी घेते त्या. आणि मग आता काय करायचं, हे नुसतं पाणी सुद्धा आणून देत नाही ती. म्हणल्या मग आपल्याला तसंच राहावं लागतंय भावा बहिणींनो. काम करून यायचं लोकाचं ही परत पाणी हे व्हायचं म्हणल्यावर जीव ताटून जातोय भावा बहिणींनो, नको वाटतं या. आणि आता आपलं काय वय आहे का कना कना काम करायचं ही? तरी बी भावा बहिणीनं तशीच मी टक्कर देते, मी करते कना कना काम आपलं. किती बी आपलं दुखलं खोपलं ही तर आता कसं आहे भावा बहिणीनं, माणसाला वायच कटाळा केला आपण, जेवण नसलं तर नुसते आदळानं आपटेन चालते. की कटाळा आला, मग असं वाटत नाही की आईला कटाळा आला असेल, नाही केलं तर नाही केलं, एक दिवस पोट मारावं आपलं, उपाशी राहावं, तसं नाही. लगेच आदळानं आपटन चालू होते भावा बहिणींनो. मग आपल्याला नाही झालं, नाही झालं तरी लगेच उठून करत बसायचं आपलं गपगुमान. ती काय बोलायचं सुद्धा नाही. ते कसं झालंय, चुप बैठेंगे नाही तर कान काटेंगे. तर कान बी काटून घ्यायचा नाही आणि कायच नाही आणि बोलायचं बी नाही काय. हा, आता आपण त्यांचं खातोय पितोय म्हणल्यावर आता धाकटा तर काय म्हणतो, देतोय की मी, मी देत नाही बाय तुला, लय दादागिरी करायची नाही आणि मी देतोय आणि काहीच दे नाही भावा बहिणी.
आता काय करायचं, काय ह्याला बोलायचं? हं? आम्ही म्हणलं काय रे दिलं बाबा आम्हाला, काय दिलंय तवानं? उलटं आमचंच खाऊन आमच्यावर उलटी टांगडी होय. हां, मग म्हणतो जन्म कशाला दिला या? आता तुम्ही सांगा भावा बहिणीनं, मला ह्याने सांभाळायचं की आई नको जावं असल्या उन्हात कामाला, हे कर, मी हाय की सांभाळायला, आपल्या दोघाला किती लागतंय, मी जीवाचं रान करीन, काम करीन. तर बाय माझा इसाळ करतोय भावा बहिणीनं ह्यो. मी का जा की कामाला, हुडक की काम, कुठंतरी बघ की काम. हां, म्हणजे मलाच काम हुडकायला लावतोय. मग मी म्हणलं आणखी तू कुठंतरी हुडकून, मग मी जाईन कामाला बाबा. एक दिवस घरी राहिलं ना तरी त्याला तिरस्कार येतो भावा बहिणींनो. त्याला वाटतं आईनं सारखं काम करावं, आई सारखी कामात असावी. हं? मग सांगा बरं, आपलं हातपाय गळालं की आपल्याला बसलेली जागा नाही उठावली तर कसं यांच्या वंजळीनं पाणी प्यायचं भावा बहिणींनो? आपलं हातपाय चालत्यात, हे होत्यात, तरी आपल्याला वेळेवर काय भेटत नाही. उलटं आम्हीच आणून द्यायचं ह्यांना सगळं आणि का आम्हाला भांडत बसायचं. आता मला काय म्हणतो, माझं वाटोळं तो तर केलं. आता मी काय वाटोळं केलं ह्याचं? म्हणजे मी खाया प्या घालते, कामधंदा करते, माझ्या जीवाचं रान करते. आता मी ह्याचं वाटोळं काय केलं भावा बहिणींनो? कुठलं वाटोळं केलं? कुठल्याही वाटोळं करते का लेकाचं सांगा बरं? वाटोळं करून घेतलं आपल्या स्वतःच्या हाताने, हे केलं आणि दुसऱ्याला दोषी का करायचं? आपण तर कोणाला बोलत बी नव्हतो आणि चालत बी नव्हतो आणि कोणाला बोलत बी नाही. मी बोलतच नव्हती भावा बहिणीनं कोणाला. ह्यांचाच कारनामं काय बी आणि दुसऱ्याला दोषीकार करायचं. त्या परमेश्वराला तर पटाय पाहिजे की यायला ते दोषात नसताना, ते गुन्ह्यात नसताना सारखं त्याच्यावर अन्याय का म्हणून? गरिबावर अन्याय करू नाही व. उलट यांनी म्हणाय पाहिजे की आमची आई सांभाळते, आमची आई अजून काम करते, आमच्या आईला नाही काम करायला पाहिजे, आईला नाही काम करू द्यायला पाहिजे, असं भावा बहिणीनं म्हणाय पाहिजे का नाही? हं? ह्या आवीनं तर म्हणायच पाहिजे की मला तिच्याशिवाय कोण नाही, की हाय का मला कोणाचा आधार, ही मी तिच्या जीवावर जगतोय, ते मला खाया पिया घालते, ही एवढंच बाबा लाखाचं आहे. एखादी आई आपण भांडणं तंडणं केलं तर म्हणल बघ तुझा धंदा, मी का तुला खाया पिया घालू आणि मी कशा करता घालू कामधंदा करून तुला खाया पिया? आपण तर काय आईला देत बी नाही. आल्या कधी आली पगार हे तर आपण कावा म्हणत नाही, धरकी आहे धर बाजार हटा आणि आपल्याला किती लागतंय दोघाला, ही आण भरपूर बाजार ही तुझ्या हाताने ही.
मग भावा बहिणींना वाटेल तसलं डबं मी देईनच की करून. हां, का नाही द्यायची? कामाला माणसं बोलवाय आली की म्हणायचं माझा डबाच झाला नाही, असंच नाही. कशाला आडी अडचणी काय बिना कामाची आईची आबरू घालवायची? हं? घालवू नाही, उलटा आबरू झाकान टाकतं माणूस. आणि समजा त्याच्या बायकोची आबरू घालवल का तो? आणि बायकोला म्हणला असता का की ही नाही, ते बायको जर म्हणली घरात ही नाही ती नाही आणावं, तर लगेच लुगू लुगू जाऊन आणलं असतं का नाही? हां, आई खपवून घेते म्हणून आईच्यात मागं सारखं लागायचं वय. आपण म्हणतो जाऊ द्या, जसं असेल तसं, जसं असेल तसं. भावा बहिणीनं मी कितीतरी उलडा भांडे करते. आपल्या घरात काय नसलं की हिकून आणा तिकून आणा, मी काय सुद्धा कमी पडू देत नाही भावा बहिणींनो. आणि काम करतं या ते कुठली येळ पगारी बी नाही आणि काहीच नाही आणि काहीच नाही. आणि आणलं की तिकडंच गायब करतंय. अरे काय रे झालं, तुझी पगारी झाली का नाही अजून? गेलं माझ्याकडून. मग आता ह्याला जोडत बसायचा वय मी? हा, ह्याच्या नादाने नाही वय भावा बहिणीनं मला बी भीक मागायला लागायची आणि कुठंतरी जाऊन बसायला लागायचं, ताटील घेऊन आपटत, टाका ह्याच्यात पैसा, टाका ह्याच्यात पैसा, आणि तीच पाळे आणल मला. असलं आहे. आणि जातंय आपलं कुठं बी बसतंय जाऊन आणि येतंय आणि आमच्याबरोबर भांडणं खेळत बसतंय. कुणी काय सांगितलं, शिकावलं, कुणी काय काय बोललं. अहो मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, जिकडं ऐकल तिकडं सोडून द्यायचं, घरापर्यंत ते आणायचं नाही ना. कुणी काय कुणा इशी बी म्हणो, बायको इशी म्हणो किंवा कुणा इशी म्हणो की एखाद्याच्या घराचं वाटोळं करू नाही सांगून शिकवून चाललेलं असल्यावर. जायचं कुठं बसायचं, कुणी काय कान फुगावलं की यायचं, आमच्याबरोबर भांडणं खेळत बसायचं. जिकडं ऐकलंय आणि सांगणाराने तरी का सांगायचं बळच काय बी? हां, करण्या करायच्या, करण्या त्यांनी करायच्या आणि भांडण घरातले घरात लावून द्यायचं. आता आम्हाला बी माहिती आहे की कोणाच्या करणीनं काय झालंय, कोणाच्या कशाने काय झालंय. हा, लय बी उघड कशाला बोलायला लावायचं माणसाला बिना कामाचं. माझं तर का टाळका हलतं भावा बहिणींनं. ते आव्यानं माझ्याबरोबर वाद घातला का नाही की माझं लय टाळका हलतं आणि त्याला कुठं तरी गुरु आहे, गुरु शिकवायला. पण माया लेकराचं भांडण हे लावून त्यांना काय भेटल? हा, सारखा तुरस्कार तुरस्कार आमच्या दोघाचा लागल्यावर त्यांना काय भेटेल? त्याचं कान फुगावत्यात अहो कान, काय बी बळच. हां, काय ऐकणार आणि काय ऐकायचं, काय गरज आहे? जिथं आपल्याला गलत दिसल की जिथं आपल्याला काय वाईट माणूस सांगतंय, वाईट डोक्यात बसावतंय, तिथं भावा बहिणीनं बसायचंच नाही त्याला. 10 वेळा मी सांगते, डोक्यावर परिणाम करून घ्यायचा नाही आणि मला बी परिणाम करायचा नाही. ज्या व्यक्तीला आपलं पटत नाही, पटलं नाही, त्या व्यक्तीचं नाव बी घेऊ नाही तोंडात आणि 10-10 वेळा त्या व्यक्तीच्या नादाला बी लागू नाही. पण माणसं काय करतात, तो असा कुठं बसला, काय झालं की लगेच त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्या डोक्यावर परिणाम करायचा. आणि त्याच्या डोक्यावर परिणाम झाला की त्याने माझ्याकडे यायचं आणि मला परिणाम करायचा. काय गरज चालली आहे? मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, आम्ही आपलं काम कष्ट करून खातोय, सुखी जगतोय. मस्त आम्ही दुःखात लय दिवस काढलं, अजून सारखं दुःखातच आम्ही राहायचं का? आम्हाला एक दिवस बी आनंद नको? एका दिवसात एकदा तरी आम्हाला आनंद ही घ्याऊ द्या की म्हणावं. हां, का सारखं आमच्या घरात माकडा बोकडा वाने चालल्यावर त्यांना लय भारी वाटतं, मज्जा वाटते बघाय त्यांना आणि वाढवून चाडवून काय बी म्हणायला. आपण तर आता कुणापाशी बसायचं टाकून दिलंय, सगळं दिलंय. कुणापाशी बसलंय झालं की लय डोक्याला बोर होतोय भावा बहिणींनो. बोर म्हणजे असा तसा नाही होत, काय बी खुजली काढायची आणि बाजारात मांडायची. जुन्या काळातली कसली बी काढायचं आणि उगाचच बाजारात मांडायचं, कान किरक्याट करायचं दुसऱ्याचं. म्हणजे माणूस गेला आपलं सुखशांतीला, काय डोक्यातलं विचार पाचार निघून जात्याला, ते उलटं विचार भरत्यात, बीपीच वाढायचं काम आहे. बीपीच वाढवायची माणसाचा आणि परिणाम करायचा डोक्याला, चिंग चिंग डोकं करतं बघा. म्हणून आपलं कामावून आलं की आपलं घरचं काम करायचं आणि आपलं घरीच बसायचं, कोण नको आपल्याला. घ्या भावा बहिणीनं आपापली काळजी. आणि कसं काय काय चुकं बिकत माझं असलं तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. घ्या आपापली काळजी. Bye bye.